लाडक्या बहिणींसाठी बँकेचे पाच नियम लागू. लाडकी बहीण योजनेकरता बँकेत किंवा पोस्ट ऑफिसात खातं उघडलं असेल तर आता हे पाच नियम पाळावेच लागतील. जर बँक खात्याचे हे पाच नियम पाळले नाही तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही, तसेच यापुढील एकही हप्ता मिळणार नाही. तुमचं खातं कायमस्वरूपी बंद होईल. पोस्ट ऑफिस असेल किंवा कोणत्याही बँकेत खातं असेल तर सर्व बँकांनी हे पाच नियम आता लागू केलेले आहेत. नियम न पाळणाऱ्या बहिणींची योजना बंद होणार. इथून पुढचा एकही हप्ता बहिणींना मिळणार नाही. या नियमातील पहिल्या नियमाचं उल्लंघन केल्यास पाचशे रुपये दंड होणार, दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास दोन हजार रुपये दंड होणार, तर तिसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे जेवढे पैसे मिळाले त्यापेक्षा जास्त दंड होणार. आतापर्यंत पंधराशे रुपये प्रमाणे नऊ हप्त्याचे साडेतेरा हजार रुपये तुमच्या खात्यात आले असतील तर तिसरा नियम मोडला तर तुम्हाला साडेतेरा हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम दंड म्हणून बसू शकते. त्यामुळे हे नियम तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. नुसता हप्ता बंद होणार नाही तर दंडही लागू शकतो. खातं कायमस्वरूपी बंद होईल. कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर येणार नाही. बघा आता या नियमामुळे काय होणार आहे.
तुमचं बँक खातं फ्रीज होणार, केवायसी करा नाहीतर खातं गोठवणार.
S B I, I C I C I, Punjab National Bank आणि बँक ऑफ बडोदा या बँकांच्या नियमांमध्ये काही बदल झालेत. या नव्या बदलांमुळे आता खातेधारकांच्या खिशावर ताण येणार आहे.
बँकांसंदर्भातली आपल्या सगळ्यांच्या कामाची एक बातमी आहे. ही बातमी बँकांसंदर्भातली असल्यामुळे नीट बघा.
बँक खात्यावर लागू झाले पाच नवे नियम. जर तुम्ही याचं नियमांचं पालन केलं नाही तर तुमचं खातं कायमस्वरूपी बंद होईल, पैसे खात्यात येणार नाही, यापुढे कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणून तुम्हाला या खात या नियमांचं उल्लंघन करायचं नाहीये. हे पाच नियम अतिशय महत्त्वाचे आहे. बँक खातेधारकांसाठी हे नियम लागू केले आहेत. एक एप्रिल पासून सर्व नियम सर्व महिलांसाठी, सर्व खातेधारकांसाठी लागू होणार आहे. आता कोणते कोणते हे नियम असणार आहेत, सर्व नियमांची यादी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. पाच नियम कोणते असणार, तुम्ही याचं पालन कसं करायचं, तुमची योजना सुरू राहण्यासाठी काय काम अर्जंट करायचं, संपूर्ण सविस्तर सांगणार आहेत. कोणत्या कोणत्या बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये लागू केलेले आहेत याची नावं तुम्हाला आधीच सांगितलेली आहेत. सर्व बँकांनाही लागू करण्यात आली आहे. आता नियम कसे करायचे आणि कशा पद्धतीनं तुमचा हप्ता येणार, पण त्याआधी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच ॲडव्हान्स जमा होणार. वीस जिल्ह्यांची यादी फायनल. एक कोटी पस्तीस लाख अर्ज छाननीमध्ये मंजूर झाले. व हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसगट मिळणार नाही. त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झाली आहे, पण लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार आहेत अशी माहिती अजितदादांनी विधानसभेत दिली. चार महत्त्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत. ज्या महिला हे चार नियम पाळणार नाही त्या बहिणीला अजिबात पैसे मिळणार नाही.
लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे
लाडकी बहीण योजनेत बदल होणार, लाडकीत नव्या निकषांची चाळणी.
आम्ही दुरुस्त करणार आहे.
महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आणि आठशे तीस रुपये अधिक पंचवीस हजार रुपये अनुदान सोडण्यात आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत.
बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा.
थेट मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे वाचून दाखवलेली आहेत. पुढे जिल्ह्यांची यादी सांगेल त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या की एप्रिल महिन्याचे वीस जिल्ह्यातील महिलांची यादी फायनल दहावा हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे येणार आहे. सोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला की गॅसचे पैसे मिळणार.
काळजी करू नका, आठवड्याभरात येतील.
आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
एप्रिलचा हप्ता सर्व बहिणींना येणार नाही. फक्त याच बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता अधिक आठशे तीस रुपये येणार. एप्रिल म्हणजेच दहावा हप्ता सरसकट मिळणार नाही. आता त्यासाठी वेगळे नियम लावण्यात आले आहेत. पूर्वी चार चाकीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आला आहे. आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार.
तब्बल दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण आता लाडक्या बहिणींचं I T खातंही तपासलं जाणार असल्याचं समजतंय. सरकारचा हा एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय समोर येतोय.
ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता, एप मार्च महिन्याचा नववा हप्ता, जानेवारीचा सातवा हप्ता मागचे हप्ते मिळाले नसतील ते त्यांना आज शेवटच्या दिवशी तीन हजार रुपये मिळणार आहेत. दोन दिवसात तीन हजार रुपये देण्याची जी घोषणा आहे ती आदिती तटकरे मॅडम यांनी केलेली आहे. इथून पुढे ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे आठशे तीस रुपये देण्यात येतील. सोबत पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. आता एप्रिलचा दहावा हप्ता पंचवीस हजार रुपये आणि गॅसचे आठशे तीस मिळवण्यासाठी कोणते नियम असणार आहे या संदर्भात व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी या व्हिडिओमध्ये तीन अतिशय महत्त्वाच्या बातम्या सांगितल्या जातील. पहिलं म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहेत, कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, कोणत्या नियमानुसार बहिणी अपात्र होतील आणि पंचवीस हजार रुपयाचं अनुदान मिळवण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, काय पात्रता त्यासाठी लागणार आहे, संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ जाणून घ्या. विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. पण नियमांविषयी स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. आता कोणते नियम त्यांनी सांगितले, कोणत्या नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, कोणत्या वीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणत्या बहिणींना कशा पद्धतीने मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्यायचं आहे.
आत्ताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जे अजितदादा आहेत त्यांनी देखील सांगितलेलं आहे की ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता देण्यात येणार आहे, गॅस कनेक्शनचे पैसे देण्यात येणार आहे, पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देखील मिळणार आहे. आता चार कोणते नवीन नियम आहेत झटपट आता बघून घ्यायचे आहेत. पहा, पहिला नियम आहे, लक्षपूर्वक ऐका. पहिला नियम, आर्थिक वर्षामध्ये दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता बहिणींनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. तो उत्पन्नाचा दाखला दोन हजार चोवीस पंचवीस साठी त्या ठिकाणी असणार आहे. तो दाखला एकदा काढून घेतला की त्या दाखल्यामध्ये तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. अंगणवाडी सेविका तुम्हाला ज्यावेळेस मागतील त्यावेळेस तुम्ही हा उत्पन्नाचा दाखला सादर करायचा. हा उत्पन्नाचा दाखला तुम्ही एक, एक एप्रिल नंतर काढून घ्या, जो मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असणार आहे. अन्यथा तुम्हाला पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. दुसरा नियम आहे बघा, ज्या बहिणी डबल डबल योजनांचा लाभ घेत आहे, बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे शेती जर असेल तर त्या नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, काही बहिणी पी एम किसानचा लाभ घेत आहेत, तर काही बहिणी संजय गांधी निराधारचा किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहे, डबल डबल योजनांचा लाभ घेत आहे. तर त्या बहिणींना देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे एकतर बंद करण्यात येतील किंवा कमी करण्यात येतील. उदाहरणार्थ पी एम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता दोन्ही मिळून जर तुम्हाला बारा हजार वर्षाला येत असतील, म्हणजे महिन्याला हजार रुपये, तर तुम्हाला लाडकी बहिणीचा फक्त पाचशे रुपये हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर तुमच्या जे एखाद्या योजनेचा हप्ता पंधराशेच्या वर जात असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे बंद करण्यात येणार. तिसरा नियम आहे बघा, तिसरा नियम असा आहे की या नियमात जर सापडले तर तुमच्या घरातल्या सगळ्या बहिणींचे हप्ते बंद होतील. आता काय होतं, एक नियम असा सांगण्यात आला होता की एका घरामध्ये लाडक्या बहिणी दोनच असाव्यात, म्हणजे एका घरामधून दोनच लाभार्थी महिला असाव्यात. मग यानुसार जर बहिणी जर तीन असतील, एका घरात जर तिसरी बहीण लाभ घेताना जर आढळली तर तीनही महिलांचा अर्ज अपात्र होऊ शकतो आणि सर्वांचे पैसे त्या ठिकाणी बंद होऊ शकते. चौथा आणि शेवटचा नियम आहे बघा, हा नियम ऐकला की पंचवीस हजार रुपये कोणाला मिळणार आणि कोणत्या वीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होणार याची यादी पुढे सांगणार आहे. शेवटचा नियम आहे बघा, लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणताही जो सदस्य आहे तर तो सरकारी नोकरीमध्ये कामगार नसावा, सरकारी कामाला जात नसावा. त्याचबरोबर कुठल्याही घरामध्ये जो असा व्यक्ती असेल की जो सरकारी नोकरीला जात नाही पण त्याचं उत्पन्न अतिशय जास्त आहे, तो आयकरदाता आहे, आयकरदाता जर त्या घरामध्ये असेल तर त्यावर देखील आता कारवाई होऊ शकते आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. खाजगी नोकरी जरी असली पण इन्कम टॅक्स भरणारा जर असेल तर कदाचित तुमचाही लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा प्राथमिक स्वरूपामध्ये लाभ आधी मिळाला असेल पण तुम्ही सांगितल्या गेलेल्या चार निकषामध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस त्या ठिकाणी मिळणार आहे. सोबत पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देखील मिळणार आहे. आता पहा, छत्तीस जिल्ह्यापैकी वीस जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. आता पहा, दहावा हप्ता जो आहे तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी येणार आहे लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे, कोणत्या जिल्ह्यांची यादी आली आहे आणि नंतर पंचवीस हजार रुपये मिळण्यासाठी काय करायचं ते देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला जिल्हा आहे बघा पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी संख्या असल्यामुळे पुणे जिल्ह्यातून सुरुवात करण्यात येणार आहे. दुसरा जिल्हा आहे पहा सातारा जिल्हा, पुणे विभागातील सातारा जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे पुणे विभागातला सांगली जिल्हा. तीन पुणे विभागातले जिल्हे या ठिकाणी निवडण्यात आलेले आहे. त्यानंतर कोकण विभागातून आहे बघा रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर रायगड जिल्हा. तर हे दोन जिल्हे फक्त कोकण विभागामधून निवडण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे त्या ठिकाणी जर आपण बघायला गेलं तर तो आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, यवतमाळ आहे, त्यानंतर आहे गोंदिया जिल्हा आणि भंडारा जिल्हा. तर या जिल्ह्यांमध्ये पटापट पैसे वाटप होणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा, कारण की दहावा हप्ता सोडण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे पहा अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम, त्याचबरोबर बुलढाणा, हिंगोली, त्यानंतर इकडे जर आपण बघायला गेलं तर बीड, मुंबई जिल्हा, ठाणे जिल्हा. तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. एप्रिल जिल्ह्याच्या या जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे. ज्या बहिणींचं खातं व्यवस्थितपणे आधार कार्डला लिंक आहे, व्यवस्थितपणे लिंकिंग असणं गरजेचं आहे. आता व्यवस्थितपणे लिंक आहे की नाही कसं चेक करायचं, तुम्ही you I D आयच्या वेबसाईटला जाऊन तुमचा आधार नंबर टाकून बँक मॅपिंग स्टेटस किंवा बँक सीडिंग स्टेटस चेक करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील विचारणा करू शकता. एकतीस मार्च पूर्वी जे आहे तुम्ही पुन्हा एकदा बँकेमध्ये जाऊन के वाय सी करून घ्यायची आहे, आधार लिंकिंग त्या ठिकाणी पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे. कारण की एकतीस मार्च नंतर जे व्यवहार आहे ते व्यवहार सगळे त्या ठिकाणी नवीन होत असतात आणि त्यानुसार मग पूर्ण गोष्टी बदलत असतात. तर बँकांचा नियम आहे, तर तुम्ही नक्कीच एकतीस मार्च आधी पुन्हा एकदा जाऊन पहा आणि लाडकी बहिणीच्या करता जे आहे याला आधार लिंकिंग आहे ते चेक करून घ्या. आता पंचवीस हजार रुपये तुम्हाला कशाचे मिळणार आहे, कोणत्या बँकेत खातं असलं पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत, यासाठीची एक महत्त्वाची योजना तुम्हाला आता शेअर करणं खूप गरजेचं आहे. आता लक्षपूर्वक ऐका, सरकार काय म्हणलं की विधानसभेत एक घोषणा करण्यात आली की बँकांना एक आदेश देण्यात आलेला आहे. मुंबई बँक मुंबई बँक जी आहे तर ती अशी बँक आहे, तर या बँकेमध्ये ज्या महिलांचं खातं आहे लाडकी बहीण योजनेकरता ज्या बहिणींनी खातं उघडलेलं आहे तर त्या बहिणींसाठी विशेष योजना सुरू करण्यात आली. त्यांनी योजना कशी सुरू केली की पंधराशे रुपये तर दर महिन्याला त्या बँकेत जमा होणार. मग ती बँक काय म्हणाली की तुम्हाला दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाचे कर्ज मिळणार आहे. मग हे कर्ज जर मिळालं तर याचे हप्ते तुम्हाला भरण्याची गरज नाही, याचे हप्ते तुमचे येणारे पंधरा पंधराशे रुपये त्याच्यामधून कट करण्यात येणार आहे. तर अजितदादा पवार राज्याचे अर्थमंत्री असंही बँकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की इतरही बँकांनी याच धर्तीवर अशा योजना काढाव्यात जेणेकरून असंख्य बहिणांना त्या ठिकाणी फायदा होईल, जास्तीत जास्त महिलांचा त्यामधून लाभ होईल. तर अशाच वेगवेगळ्या बँका देखील विविध महामंडळाच्या माध्यमातून अशा योजना आता इथून पुढे येत राहणार आहे. तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन विचारू शकता की आम्हाला अशा प्रकारची योजना मिळेल का, आमचा हप्ता दर महिन्याला पंधराशे रुपये येणार आहे, तर त्यानुसार आम्हाला तुम्ही पण कर्ज कसल्या प्रकारे देणार आहात का, तर अशी चौकशी तुम्ही करायची आहे. तर नक्कीच मुंबई बँक ह्या एका बँकेने सुरू केलेलं आहे, मुंबई सहकारी बँक आहे, तर तशाच दुसऱ्या बँकाही कदाचित ह्या चालू करू शकतील. तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन विचारायचं आहे. पण तुम्ही त्या ठिकाणी तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमचा आधार कार्डचा अपडेशन नक्कीच करून ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये पैसे मिळतील, कुठल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये येणार नाही.